अरे दे साठ हजार ना.
ही जोडा मागता मित्रांनो या ठिकाणी अनिल शेठ यांच्या जोडी व्यवहार चालू आहे या ठिकाणी.
अडुसष्ट हजार.
दादा माले बाजार फिरणं माहित माहिती ना.
काका ये ना अराजी यायच्यात काय देवा ना. हा ते असं नाही या भर नाही त्याला ये असं नाही.
जा मनोहर भाऊ सांग तुम्हाला.
किती मागताय अनिल भाऊ?
सव करता ते दोघं.
दोघी करदात आहेत.
हो
किती मागताय मध्ये?
मी साठच्या मागला.
मागता ते साठ हजारला.
साठ मागितले का? तुम्ही किती सांगितले मग त्यांना?
अडुसष्ट सांगून दिले.
अडुसष्ट सांगितले. करदात आहे मित्रांनो या ठिकाणी, पाहू शकता जोडी पण मस्त आहे.
जे ते बासष्ट हजार आहे.
मागा मान करा पंच्याहत्तर हजार.
रे नाही रे. ओ गदड ना अडुसष्ट हजार सांगा तू. बैल काकराले जे राहणार, बैल काकराले जे राहणार, मला नको ऐकू.
पासष्ट हजार पाहिजे. हा मग
जाय बेटा फक्त हजार कमी दे पासष्ट ना जाय.
नाही नाही
नाही रे नाही रे नाही रे नाही रे.
किराणा पहिले बस फायनल इन्कम.
हा? नाही रे.
आपले कडे नाही साठ पासष्ट नाही. सांगा त्या बोल पासष्ट नाही. नाही मागा मागा काही राग नाही. पाचशे नोटवली यायचं. हा अरे गाडी बरोबर काम नाही. नाही तर या लिजा त्याला या असं काम नाही.
नाही ना मग.
हा वस्तू आहे वस्तू.
पिचिंग मार्गे इचकड.
अनिल दादा नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
आहेत ना दहा बैल आहेत ना.
दहा आणलेले आहेत का?
हो चालू आहे जसं राहील तसं.
काय झालं विक्री वगैरे? मागताय का?
मग
बरोबर. कसं आहे बाजार वगैरे आजचा मग?
बाजार बरा आहे ना.
बरं आहे का? कुठली खरेदी असते आपल्याला संपूर्ण?
सर्विक आहे त्याची आपली.
हे त्याची खरेदी असते का?
हम्म
आपल्याकडे व्यवहार कसा होतो बाजारामध्ये?
दोन दिन आकलून पैसे.
दोन दिवस आकलून पैसे. बरोबर. किमती वगैरे सांगा बरं जोड्यांचा. या जोडीची काय लावली आपण? हे पहा मित्रांनो, जोडी पण मस्त आहे. या जोडी काय सांगितले आपण?
यांचे पंच्याऐंशी हजार.
सांगायला पंच्याऐंशी हजार रुपये आणि द्यायला कितीपर्यंत होतील?
हो करून दोन चार पाच हजार कमी.
दोन चार पाच हजार रुपये कमी होणार आहेत. कितीपर्यंत मागता येईल?
मागताय मागताय पासष्टला.
पासष्टला मागितले गेलेत.
हो दा दाताला करता ते दोघं
दाताला काय सांगितले आपण? दाताला करदात आहेत, गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत, मार्के पैशाचे मालक असणार आहेत.
संपूर्ण. हो
चॅनलच्या माध्यमातून शेतकरी याला दोन चार हजार रुपये कमी होतील.
कमी जास्त होते.
जोडी पण मस्त आहे मित्रांनो, गॅरंटीची एक नंबर व्यवहार या ठिकाणी आणि संपूर्ण खरेदी शिरपूर आणि खेत्याची असते. पाहू शकता बाजारामध्ये एक नंबर व्यवहार आहे. आपण प्रत्येक वेळेच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला असो. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा.
गेले करता रे.
ही जोडे का?
हो ही जोडे सहा सात दहा देते त्यांचे पंच्याऐंशी.
काय ऑफर आहे जोडीचे? दोघी सहा सात ते पंच्याऐंशी हजार रुपये सांगायला किंमत आहे आणि द्यायला कितीपर्यंत मग?
हो करून पाच दहा हजार कमी
पाच दहा हजार रुपये कमी होणार आहेत. अजून दोन चार हजार रुपये कमी होते चॅनलच्या माध्यमातून आले तर.
होतील.
गॅरंटी काय मग अनिलला त्यांची?
गाडा वक्कर हाकलून पैसे
गाड्या वगैरे हाकलून पैसे. बरोबर. या जोडीचे सांगायला एकाहत्तर आणि द्यायला मग पाच दहा हजार रुपये कमी होणार आहेत.
यांचे एकाहत्तर हजार. देऊ ना पाच दहा हजार कमी करून.
दाताला कसे दोघी?
दादाला करता देते
दाताला करदात आहेत, गॅरंटी वगैरे मग फुल गॅरंटी एकदम, मार्के पैशाचे आपण मालक.
सर्व कामाची गॅरंटी राहील. हो मार्क्या पैशाचा मालक.
बरोबर. मित्रांनो जोड्या पण चांगल्या आहेत, प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या त्यांनी आणलेल्या आहेत. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता आपण या ठिकाणी आपण जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्यात. तर आपलं नाव नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणऐंशी पंच्याऐंशी सत्याहत्तर झिरो तीन अनिल शेठ.
बरोबर. मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे अनिल शेठ यांचावाला, आपण व्हिडिओच्या माध्यमातून टाकलेला असो खाली. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकतात, घ्यायचा प्रयत्न करा.
या बोला तुम्ही.
काय ऑफर रेंजवाली द्यायला?
यांचे सांगायला पंच्याऐंशी.
सांगायला पंच्याऐंशी हजार रुपये.
हो, होतील ना सत्तर एकाहत्तर पर्यंत.
कितीपर्यंत होतील फायनल मग? सत्तर किंवा एकाहत्तर. कितीपर्यंत बाजारात यांची मागणी झालेली?
चार चार जाते मागताय त्यांना साडेसाठला.
चार चार दात आहेत. साडेसातला मागताय का? मित्रांनो जोडी पण मस्त आहे, सुंदर अशी गॅरंटीची जोडी आहे. दाताला काय सांगितलं आपण?
चार चार
दाताला चार चार दात. तर यांची गॅरंटी काय आपल्याकडे मग?
गाडवकर हाकलून पैसे
गाड्या वक्कर आपल्याला पैसे. बरोबर. चॅनलच्या माध्यमातून आले दोन हजार दोन हजार रुपये कमी होतील. घ्या बरं जोडी जरा पुढे.
कमी होतील.
मित्रांनो फक्त चार चार दात गोर आहेत, एक नंबर आहे जोडी. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये. हे पहा मित्रांनो, फक्त चार चार दात गोर आहेत. किंमत वगैरे आणि ऑफर पण सांगितली आपण व्हिडिओच्या माध्यमातून. जर तुम्हाला खरेदी करायची असेल घ्या, कॉन्टॅक्ट करा. हे पहा मित्रांनो, पाहू शकता मित्रांनो जोडी वगैरे.
तुम्ही गोयाले आता महिमा बी तुमले
दादा आपलं नाव नंबर सांगा,
समाधान संतोष पाटील, एकोणनव्वद छप्पन चौसष्ट बावीस सव्वीस.
मोबाईल नंबर. बरोबर मित्रांनो, मोबाईल नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला ही जोडी घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. जोडी पण चांगली आहे, गॅरंटीची जोडी मित्रांनो, संपूर्ण कामाची गॅरंटी असणार आहे. चार चार दात आहेत, संपूर्ण कामाला चालू आहेत आणि मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून आलू दोन चार हजार रुपये कमी करणार आहेत ते. बरं,
पहिला तुमने पटी दिन भर तुमने वाप नाही राहणार, नाही राहणार तो तुमना विषय तुमना बा.
एक लाख रुपया. त्या डोळ्या काढा बाबा.
किती मागताय ते? किती मागताय ते?
ते का ते ब्याऐंशी ला मागताय.
हां, ब्याऐंशी मागताय. घ्या बरं जोडी जरा पुढे घ्या जरा थोडी.
पुढे घेऊ.
मित्रांनो शेतकरीची जोडी या ठिकाणी ब्याऐंशी हजारला मागितली गेली, पाहू शकता.
चला.
हे पहा मित्रांनो, दाताला कसे दोघे?
एक करदा ते एक साधा.
एक करदात एक सहा दात आहेत. तर यांची गॅरंटी काय आपल्याकडे मग?
हा बैल पडतान भर वावर काढून घ्या.
गॅरंटी काय? असं आहे का? कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत.
हो हो
ऐंशी ब्याऐंशी हजाराला मागितली गेली जोडी.
हो फायनल अठ्ठ्याऐंशी हजारला द्यायचे.
कितीपर्यंत देणार आहेत फायनल तुम्ही मग? अठ्ठ्याऐंशी पर्यंत देणार आहेत का? बरोबर. मित्रांनो शेतकरी का आपण?
हो शेतकरी.
मित्रांनो शेतकरीची जोडी एक नंबर जोडी, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. कुठले आता आपण?
बाजारपूर.
बाजारपूरचे का? आपलं नाव नंबर सांगा बरं,
माझं नाव भूपेंद्र अरुण पाटील, वडिलांचं नाव अरुण शांताराम पाटील, नंबर अठ्ठ्याहत्तर बावीस चौऱ्याऐंशी चौदा डबल झिरो.
मोबाईल नंबर. बरोबर. मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. जर कोणाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. शेतकरीची जोडी एक नंबर गॅरंटीची जोडी मित्रांनो, सुंदर अशी गॅरंटीची जोडी पाहू शकता आपण. जोडी पण चांगली, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून शेतकरी याला दोन चार हजार रुपयांना कमी होतील.
चपरे बेटा.
हा.
दादा,
अहो डावा चालत.
उभाटी नाही, उभाटी नाही, गोटा डिसन चालवणार तुमले. आज आम्ही अजून उभाटी लिहिल नाही त्याच नावर.
उभाट्या कोण?
नाही, एक सांगा गोष्ट, परजाना लोक काय करतात, लोक परजाना आहे बैल. आपण पंच्याऐंशी हजार आलेले, पण राहा उभा. पण तो साधा कव्वे धांडे आहे कोणी.
आबा, चार दात गोरा, तुम तुम्ही उभा राहिल्या तरी तानी राहणार.
तुम्ही काय करेल मला ते नाही माहिती, मी म्हणा.
पंच्याऐंशी हजार किती त्याला काय उभाटीने आकला?
अरे
आता जे ठिबक नाही पोरे कसा माग?
तू हा उभाटी बी चालतील.
बरोबर.
तू काय दहा दहा जण पण ते आज सवय नाही, आज सवय नाही त्यासले, आज सवय नाही.
तुम्हाला तो- दहा आते मन वजन मन वजन आहे, मन वजन वळा.
त्याचे आज सवय नाही. आम्ही आजचे शिकायला नो शिकारता शिकारता उभाटी आकल का मग हाकाल हाकाल का? मग मी काय सांगू का, तुम्ही गोटा दिसनी.
सहा सात हात गोरा शिकवरातच का हो? तो पक्क ते पुरा उद्या.
भाऊ, आमना मिनी ट्रॅक्टर आहे, मिनी ट्रॅक्टर आहे. आम्ही त्यांना किंवा करतो. आमना निंबू मा जोडी चालत नाही म्हणून.
हा, बायकांना तुमले.
बैल चालत नाही, बैल चालते नसत्या. फक्त तो भाऊ जे ते सांगितलं ना.
बायकांना तुमले येतं, राखांना तुमले.
चालवणे असा काही विषय थोडी आहे. चालवणे असं.